पुन्हा एकदा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अभूतपूर्व असं यश महायुतीला दोनशे अडतीस जागांच्यावरती मिळालं आणि महाविकास आघाडीचा दारुण पराजय झाला. त्याच्यामुळे कोणी उद्या आपल्या नावावरती हे जाऊन मतदान करतील अशी शक्यता राहत नाही. एक त्याच्यामुळे आता मग यांची माणसं जी आत बसलेली असतात ती काय कोणाला मॅनेज होतात असं त्यांना सांगायचं की काय, त्यांच्यावरती त्यांचा विश्वास संपला असेल तर स्वतःच्या सावलीला भिणारी माणसं या पद्धतीची वक्तव्य करत राहतील. की एक बाब अशी आहे की मतचोरी वगैरे एक शब्दप्रयोग जसा लोकसभेच्या वेळेला देशातील संविधान एन डी एचं सरकार आल्यानंतर बदललं जाणार असे आवाई उठवण्यामध्ये एन डी ए आघाडीला देशभरामध्ये यश आलं होतं. लोकांच्या मनामध्ये ते खोलवर रुजवलं गेलं होतं. पुन्हा एकदा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अभूतपूर्व असं यश महायुतीला दोनशे अडतीस जागांच्यावरती मिळालं आणि महाविकास आघाडीचा दारुण पराजय झाला. त्या पराजयातून न धक्क्यातून सावरलेली सगळी जण आता ह्या वेगवेगळ्या पैच्या चर्चा त्या ठिकाणी करतायत. आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की ज्या ज्या वेळेला निवडणुका घोषित होत असतात त्याला सर्वच राजकीय पक्षांना याद्या जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांच्याकडून त्या त्या जिल्ह्यामध्ये दिल्या जात असतात. आता ह्या कुठल्या यादीची ती मागणी करतात, काय करतात मला माहीत नाही. एक ज्यावेळेला प्रारूप आराखडा प्रसिद्ध होतो, हरकत सूचना घेण्याचा प्रश्न येतो, त्यावेळेला ते याद्या प्रसिद्ध असतातच, त्या सर्वांना मिळतातच. मला कळू शकत नाही की यादी मिळत नाही म्हणजे काय. हरकती सूचना ज्यावेळेला मागवल्याचं निवडणूक आयोग जाहीर प्रकटनाच्याद्वारे सांगत असतं त्यावेळेला याद्या त्या प्राप्त होतच असतात. आता काही बोलायचं असेल तर बोलायचंच राहायचं असेल तर बोलत राहत जाईल. कुठल्या पॅटर्नवरती यावं ते निवडणूक आयोग ठरवेल. पण आपल्यालाही माहिती आहे, आपण ज्यावेळेला मतदानाला जातो, आपण सगळे पत्रकार मित्र, त्यावेळेला तुम्हाला तुमचं I D card घेऊन जावं लागतं, आधार कार्ड घेऊन जावं लागतं. त्या मतदार यादीत तुमचा फोटोही असतो. तुमचा फोटो टॅली झाल्याच्यानंतर तुमचा मतदानाचा हक्क स्वीकृत होतो आणि मग तुम्ही ई व्ही एमवरती बटन दाबायला जात असता. इतकी स्पष्ट पारदर्शकता या देशातल्या लोकशाही व्यवस्थेमध्ये, ते ई व्ही एम असेल किंवा बॅलेटच्याद्वारे मतदान असेल, इतकी स्पष्ट त्या ठिकाणी केलेली आहे. त्याच्यामुळे कोणी उद्या आपल्या नावावरती हे जाऊन मतदान करतील अशी शक्यता राहत नाही. एक त्याचबरोबर ती त्या मतदान केंद्रामध्ये प्रत्येक उमेदवाराचे मतदार प्रतिनिधी असतात की जे सर्वांना ओळखतात, त्यांच्याकडे सुद्धा व्होटरची लिस्ट असते, कोण मतदानाला आलो त्याचा फोटो त्यांच्याकडे पण असतो. त्याच्यामुळे आता मग यांची माणसं जी आत बसलेली असतात ती काय कोणाला मॅनेज होतात असं त्यांना सांगायचं की काय, म्हणजे त्यांचाच त्यांच्या माणसांच्यावरती विश्वास नाही असं त्याचा अर्थ झाला. मतदान प्रतिनिधी ज्यावेळेला उमेदवार पाठवतो तो त्यांचे विश्वासू, माहितगार, जाणकार असतात, त्यांनाच पाठवत असतात. आता त्यांच्यावरती त्यांचा विश्वास संपला असेल तर स्वतःच्या सावलीला भिणारी माणसं या पद्धतीची वक्तव्य करत राहतील. धन्यवाद.
Thank you.